श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान संस्थेत राष्ट्रीय स्तरावर प्रज्ञा दोन हजार पंचवीस या तांत्रिक महोत्सवाचे आयोजन. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात विद्यार्थ्यांना नवीन पूर्ण संधी मिळाव्यात, त्यांची कौशल्य समृद्धी होऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाचाही विकास व्हावा, यासाठी श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र संस्था नांदेड येथे राष्ट्रीय स्तरावर करण्यात येणाऱ्या दोन हजार पंचवीस या तांत्रिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी आणि त्यांच्या कौशल्याचा विकास करण्यासाठी अवश्य भाग घ्यावा. संचालक डॉक्टर मनीष कोकरे व अधिष्ठाता प्राध्यापक संजय देठे यांनी यावेळी सांगितले आहे.
नमस्कार. श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र संस्थेत दिनांक एकवीस, बावीस आणि तेवीस फरवरी रोजी राष्ट्रीय स्तरावर तांत्रिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये आमच्याच कॉलेजचे प्रज्ञा, आर्मेगॅडॉन व हॅक फ्युजन हे क्लब भाग घेऊन वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करत आहे, जसे की ज्युनियर सायंटिस्ट, वेगवेगळे सेमिनार्स, प्रकल्प स्पर्धा, कोडिंग चॅलेंजेस, तंत्रज्ञानविषयक चर्चासत्रे, रोबोटिक्सवरती विविध कठीण स्पर्धा आणि पुस्तका भव्य पुस्तकांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले आहे. तरी या तांत्रिक महोत्सवाचे उद्घाटन एकवीस तारखेला आमच्या एस जी जी एस कॉलेजमध्ये होणार आहे. धन्यवाद.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र महाविद्यालय या संस्थेमध्ये दिनांक एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय स्तरावरील भव्य तांत्रिक महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि यामध्ये Pragya two thousand twenty five, Armageddon two thousand twenty five आणि Hack Fusion two thousand twenty five हे तीन तांत्रिक महोत्सव असणार आहेत. आणि प्रज्ञा टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हमध्ये विविध स्पर्धा आयोजित करण्यात येत आहेत, ज्याच्यामध्ये ज्युनियर सायंटिस्ट, भव्य पुस्तक प्रदर्शन असेल, विविध कार्यशाळा असतील, त्याच्यानंतर सेमिनार्स असतील, पेपर प्रेझेंटेशन असतील, प्रकल्प स्पर्धा असतील, कोडिंग चॅलेंजेस असतील आणि विविध चर्चासत्र, त्याच्यानंतर रोबोटिक्सचे पण विविध स्पर्धा असतील. तर ह्या सगळ्या स्पर्धा आम्ही प्रज्ञाच्या प्रज्ञा टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हच्या अंडर घेणार आहोत. दुसरा जो आमचा टेक्निकल इव्हेंट आहे तो आहे आर्मॅगडॉन. आर्मॅगडॉन इव्हेंटसुद्धा आता नॅशनल लेव्हलवरती आम्ही हा नेलेला आहे आणि या स्पर्धेमध्ये पर्टिक्युलरली रोबोटिकचे रोबोटिक वॉर असेल, हॅकॅथॉन असेल, ट्रेझर हंट असेल किंवा ड्रोन पायलटिंग यासारख्या आव्हानात्मक आव्हानात्मक स्पर्धा या आर मेगाडॉनमध्ये होणार आहेत. आणि तिसरा जो आमचा मेन इव्हेंट आहे तो सॉफ्टवेअर साईडचा असणार आहे आणि तो म्हणजे हॅक फ्युजन. तर या हॅक फ्युजनमध्ये विद्यार्थ्यांचे छत्तीस तासांच्या कोडिंग स्पर्धा ठेवण्यात आलेली आहेत आणि या सर्व स्पर्धांना जवळजवळ दीड ते पावणे दोन हजार बाहेरच्या विद्यार्थ्यांनी, बाहेरच्या महाविद्यालयातले विद्यार्थ्यांनी, अगदी विविध राज्यातील विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे. आणि या तांत्रिक महोत्सवाचं उद्घाटन आमच्या संस्थेचे नियामक मंडळाचे अध्यक्ष माननीय सुनीलजी रायटट्टा हे करणार आहेत, यांच्या हस्ते होणार आहे. आणि या तांत्रिक महोत्सवाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय कैलास देसाई, जे की व्यवस्थापिका संचालक आहेत अँड्रेसन हाउझर इंडियाचे, तसेच माने माननीय दिनेश गुप्ता जे महाराष्ट्रातील प्रसिद्ध शैक्षणिक यूट्यूबर आहेत आणि आमच्या नियामक मंडळाचे सदस्य बाबा संत बाबा सुखविंदर सिंगजी हेही या स उद्घाटन प्रसंगी उप उपस्थित राहणार आहेत. तर माझं सर्वांना एकच आव्हान असेल की या स्पर्धेचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि ही स्पर्धा नक्कीच चांगली यशस्वी होईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.